महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. तर मित्रांनो, आताच आम्ही तुम्ही पाहू शकता, आम्ही गडावर आलो. बघा, विठू खंडू तुझ्या कोणी नाही, म्हणजे तुमच्यासारखं कोणच नाही म्हटल्यासारखं. अतिशय छान असं आम्ही सर्वजण या ठिकाणी वरी आलो.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. तर आता साऱ्याने आम्ही या ठिकाणी भंडारा उधळून या ठिकाणी बाहेरूनच दर्शन घेऊन, मुखदर्शन असं म्हणलं तरी चालतं, कारण मुखदर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी मग आता या ठिकाणी महत्वाचं ती आहे.
वर यायचं नव्हतं तरी पण आलो.
वर यायचं आमचं नव्हतं, कारण खालूनच दर्शन घेऊन तुम्ही जर आमचा पहिला भाग बघितला यूट्यूबचा तर त्याच्यात कळेल की वर यायचं आमचं काही फिक्स नव्हतं, तरी देवाची इच्छा असल्यावर कोण अडू शकतो म्हणल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी थोडा नाश्ता वगैरे केलो. नाश्ता करून ठरवलं की चला आता वरी जाऊच म्हणून या ठिकाणी सर्वजण आणि उत्साहाने सर्वजण वरी आला. आता तुम्ही जर इथं पाहत असाल तर या ठिकाणी खंडराया महाराजांचं मंदिर आहे. त्यांच्या मंदिराला आम्ही आता या ठिकाणी प्रदक्षिणा घालत आहोत. बरेच जण म्हातारे वगैरे <laughs> आहेत, त्यांना सर्वांना घेऊन आम्ही अतिशय जोशमध्ये या ठिकाणी वरी आलो. खूप अशी गर्दी तुम्हाला या ठिकाणी दिसेल, कारण सर्व माऊली भक्त जे आहेत, वारकरी संप्रदाय सर्व काही रस्त्यावरच अतिशय माऊलीच्या वाटेवर असल्यामुळे या ठिकाणी येतात दर्शनासाठी, त्यामुळे खूप अशी गर्दी होती. आमची दिंडी पुढे गेल्यामुळे आम्ही आज ठरवलं की बाहेरूनच मुख दर्शन घेऊन आता आपण पुढे गेलं पाहिजे. हा रस्ता खाल्ल्या डोंगरावर जातो इकडला. आणि तुम्ही जर इथं पाहत असाल तर पूर्ण या ठिकाणी पिवळं पिवळं आहे, कारण पूर्ण भंडारा पडलेला असतो. 24 तास 12 महिने कधीही भंडारा इथला हटत नाही, कारण सतत भंडारा हा असतोच. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर आमचे सर्व काही माता भगिनी असतील अतिशय आनंदामध्ये. यायचं ठरलं नव्हतं आमचं, पहिल्या व्हिडिओमध्ये बी सांगितलेलं आहे, यायचं ठरलं नव्हतं तरी सुद्धा आता आम्ही नाश्ता करून या ठिकाणी यायचं ठरलं. दम लागला का हो? खरं खरं सांगायचं.
नाही हो.
नाही लागा लागला तरी थोडासा दम आम्ही सहन करू, परमेश्वराच्या दर्शनासाठी केलाच पाहिजे. आम्ही सर्व काही या ठिकाणी आलो आणि झालीच आमची प्रदक्षिणा आता झालेली आहे. अतिशय आनंद आम्हाला वाटला, कारण इथलं जे माहोल आहे परमेश्वराच्या दारात सुखच नसून तर आनंदही खूप असतो म्हटल्याप्रमाणे तुम्ही जर पाहत असाल तर खूप असं भाविक भक्त असतील, फोटोशूट वगैरे सर्व काही या ठिकाणी चालू आहे. वारीतील सर्व भाविक भक्त असतील किंवा देवाचे कुलदैवत ज्याचे कोणते असतील ते सर्वजण या ठिकाणी येतात. खूप लांबून लांबून ह्या देवाला असं म्हणलेलं आहे की लग्न झाल्यानंतर जुळीने येतो, तरी आम्ही बी येणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर मित्रांनो हे पहा, मागे देवाचं मंदिर आहे. या ठिकाणी खास वारकऱ्यांसाठी तुम्ही जर इकडे पाहत असाल तर आमच्यासाठी खास देखावा केलेला आहे. विठ्ठलाच्या कमरमध्ये तुकाराम माऊली, ज्ञानेश्वर माऊली, संत आणि सर्वजण हे काय बसलेले आहेत. हे खास वारकऱ्यांसाठी देखावा आहे.
चला माऊली,
चला माऊली चला. तर सर्वजण आम्ही या ठिकाणी आलो. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर ही लोकेशन तुम्हाला कळायलाच असेल की आम्ही कुठं आलो.
या ठिकाणी देवाचा कळस आहे. असं दर्शन बाहेरून घेतलेलं आहे. चला, कसा वाटला ब्लॉग छोटासा आपला नक्की सांगा. खंडेराया महाराज की जय. रामकृष्ण हरी. सर्वांना लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला.